नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मतदान कार्डसाठी ऑनलाईन पद्धतीने कशाप्रकारे अर्ज करायचा आहे याची आपण संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया. यामध्ये तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलचा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. जर या पोर्टलवरती तुम्ही नवीन असाल तर या ठिकाणी साइनअप या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला कंटिन्यू करून या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन यामध्ये तुम्हाला तुमचं नाव आणि तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड सेट केल्यानंतर या ठिकाणी एक अकाउंट क्रिएट होईल तुमचा, जे की आपण या ठिकाणी कंटिन्यू करा. या ठिकाणी हे मोबाईल नंबर ऑलरेडी एक्झिस्ट आहे, हे युजर ID exist असल्यामुळे आपण या ठिकाणी लॉग इन करणार आहोत. म्हणजेच आपल्याला पासवर्ड माहिती नाही आहे. सर्वप्रथम आपण पासवर्ड फॉरगेट करून घेणार आहे मी. जर तुम्ही नवीन असाल तर या ठिकाणी तुम्हाला साइनअपवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. OTP मोबाईलवरती येईल, ते OTP टाकून तुमचं नाव आणि पासवर्ड सेट करायचा आहे. जर तुम्ही पासवर्ड विसरले असाल तर मी जे प्रोसेस फॉलो करते तेच प्रोसेस या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकून तुम्हाला कंटिन्यू बटनावरती क्लिक करून जे OTP मोबाईलला येईल ते OTP या ठिकाणी टाकायचं आहे आणि या ठिकाणी जे पासवर्ड असेल, जे कोणते पासवर्ड तुम्ही लॉग इन करते वेळेस तुम्हाला ठेवायचा आहे ते पासवर्ड या ठिकाणी 2 वेळेस टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करता तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, ते OTP टाकून या ठिकाणी तुमचं verify and create new password या बटनवरती क्लिक करून तुम्हाला पासवर्ड सेट करून घ्यायचा आहे. आपलं पासवर्ड या ठिकाणी चेंज झाल्यानंतर म्हणजे तुमचं अकाउंट क्रिएट झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे मोबाईल नंबर तुम्ही यूज कराल, म्हणजे जे रजिस्ट्रेशन केलात ज्या मोबाईलने, ते मोबाईल नंबर टाकायचे आणि जे पासवर्ड सेट केलात ते पासवर्ड या ठिकाणी टाकून कॅप्चा टाकायचं आहे आणि रिक्वेस्ट OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती पुन्हा एकदा OTP जाईल, जे OTP या ठिकाणी टाकून व्हेरीफाय अँड लॉग इन करायचं आहे.
लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे अशा पद्धतीचा तुमचा NVSPचा डॅशबोर्ड राहील, जे की या पोर्टलमध्ये तुम्हाला new registration for general electors यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे फॉर्म नंबर 6 भरायचा आहे. म्हणजे नवीन तुम्हाला इलेक्शन कार्डसाठी अर्ज करत आहात तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म नंबर 6 हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. यावरती क्लिक केल्यानंतर हे सगळे कॉलम तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम तुमचा राज्य, त्यानंतर तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमची असेंब्ली. असेंब्ली सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट करून घ्यायचं आहे. जर असेंब्ली असतील तर असेंब्ली सिलेक्ट करा, जर पार्लमेंट असतील तर पार्लमेंट जे काही असतील ते सिलेक्ट करून या ठिकाणी नेक्स्ट करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर तुम्हाला पर्सनल डिटेल्स भरायचे आहेत. पर्सनल डिटेल्समध्ये तुमचे नाव आणि वडिलांचे नाव या बॉक्समध्ये टाकायचं आहे. First name followed by middle name म्हणजेच तुमचं नाव आणि तसेच फादरचे नाव या बॉक्समध्ये, यामध्ये तुमचं आडनाव टाकायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा म्हणजे ज्यांचं तुम्ही फॉर्म भरत आहात त्यांचं या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी फोटो अपलोड या ठिकाणी ॲडजस्ट करून घ्या तुमचा फोटो, त्यानंतर सेव्ह करा. हे एवढं केल्यानंतर या ठिकाणी ओके करा आणि नेक्स्ट करा. हे एवढं केल्यानंतर रिलेटिव्ज नेम, फादर, हजबंड जे काय असतील ते या ठिकाणी सिलेक्ट करून त्यांचं नाव आणि त्यांचे आडनाव या ठिकाणी टाकायचं आहे. आणि महत्त्वाची म्हणजेच जर तुमचे नाव चुकलेले असतील मराठीमध्ये तर कीबोर्डच्या ऑप्शनवरती क्लिक करून मराठीचा कीबोर्ड ओपन होईल. याच्याद्वारे तुम्ही सहजरित्या तुमचं जे काही नाव असतील ते अशा पद्धतीने तुम्ही एडिट करू शकता मराठीमध्ये. त्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचा आहे. जर तुमच्याकडे आधार नंबर नसतील तर सेकंड ऑप्शन सिलेक्ट करू शकता, पण सहजासहजी सगळ्यांकडे आधार नंबर अवेलेबल असल्यामुळे आधार नंबर टाका आणि नेक्स्ट करा. आणि तुमचा जेंडर काय आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ डिटेल्स, तुमचा जन्मदिनांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि जन्मदिनांक टाकल्यानंतर त्याच्या सपोर्टिंग डॉक्युमेंट कोणते आहेत या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत.
जर तुमच्याकडे या सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये या लिस्टमधले कोणते डॉक्युमेंट अवेलेबल नसतील तुमच्याकडे तर एनी अदर हा ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे. जर या लिस्टमधले डॉक्युमेंट अवेलेबल असतील तर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचं आहे JPG, PDF किंवा PNG फॉर्मॅटमध्ये. नेक्स्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रेझेंट ॲड्रेस डिटेल्स भरायचे आहेत, ज्यामध्ये तुमच्या गावाचे नाव जे की मराठीमध्ये ऑटोमॅटिकली या ठिकाणी येऊन जातील, तुमची गल्ली, तुमचा पिनकोड, पोस्ट ऑफिस, तालुका आणि जिल्हा, हे अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. आणि पत्त्याच्या सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी जर तुमच्याकडे डॉक्युमेंट अवेलेबल असतील या लिस्टमधले तर या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. जर तुमच्याकडे अपलोड म्हणजे या लिस्टमधले डॉक्युमेंट तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर एनी अदर ऑप्शन सिलेक्ट करून देखील अपलोड करू शकता. या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर कोणते डिसेबिलिटी असेल तर टाका, नसेल तर नेक्स्ट करा. त्यानंतर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाचे ऑलरेडी Election Card असेल त्यांचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे आणि त्यांच्याशी आणि तुमचं रिलेशन काय आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. फादर असतील, मदर असतील, वाईफ असतील, सिस्टर किंवा जे कोणते रिलेशनमध्ये पडत असतील त्या रिलेशन या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांचं इपिक नंबर जे की RUT असो, त्यापासून सुरुवात होणार असो किंवा CJW असो, जे काय असतील ते अशा पद्धतीने तुम्हाला इपिक नंबर टाकायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुमच्या गावाचे नाव, त्यानंतर तुमचा राज्य, त्यानंतर तुमचा जिल्हा आणि तुम्ही कधीपासून राहता, जसे की आपण या ठिकाणी जन्मतः राहत असतील तर या ठिकाणी तुमचा जन्मदिनांक या ठिकाणी टाकू शकता तुम्ही, तुमचा इयर आणि मंथ या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली स्क्रॉल करून प्लेस टाकायचं आहे, जिथून अर्ज करत आहात तिथला प्लेस टाकून नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही नेक्स्ट करशाल, नेक्स्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे कॅप्चा दाखवते ते कॅप्चा टाकून तुम्हाला सेंड OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सेंड OTP करशाल, तुमच्या या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP टाकून या ठिकाणी प्रिव्ह्यू अँड सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. हा सगळा फॉर्म तुम्हाला चेक करायचा आहे आणि या ठिकाणी सबमिट आणि येस करा. जर एडिट करायचं असेल तर एडिट देखील करू शकता. यामध्ये तुम्हाला रेफरन्स ID copy करायची किंवा याचा ॲक्नॉलेजमेंट नंबर देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. ॲक्नॉलेजमेंट कॉपी केल्यानंतर तुमचा voter ID कोणत्या स्टेजला आहे ते ट्रॅक करण्यासाठी ट्रॅक ॲप्लिकेशन या ऑप्शनचा यूज करायचा आहे. त्यावरती आल्यानंतर तुमचा रेफरन्स नंबर जे कॉपी केला ते पेस्ट करा. त्यानंतर तुमचा राज्य सिलेक्ट करा आणि सबमिट करा. अशा पद्धतीने तुम्ही जे अर्ज केलात ते अर्ज कोणत्या स्टेजला आहे, त्याचा स्टेटस काय आहे हे तुम्ही सहजरित्या तुमच्या ब्राउझरमध्ये किंवा मोबाईलमध्ये जे चेक करू शकता. जर तुमचा इपिक नंबर जनरेट झाला असेल तर या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड इपिक यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमच्या इलेक्शन कार्डचा नंबर माहिती नसेल तर रेफरन्स नंबर टाकायचे आणि महाराष्ट्र सिलेक्ट करून या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे. हे एवढं करतात जर तुमचा इलेक्शन कार्ड बनलेला असेल तर या ठिकाणी जे मोबाईल नंबर तुम्ही दिलात त्यावरती OTP टाकून तुम्ही या ठिकाणी इलेक्शन कार्ड डाउनलोड करू शकता. जर तुमचे इलेक्शन कार्ड बनले नसेल तर या ठिकाणी तुमचं जे आहे नॉट फाउंडचा या ठिकाणी मॅसेज शो करेल. अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या देखील इलेक्शन कार्डसाठी अर्ज करू शकता. आणि तुम्ही जर करेक्शन करायचे असतील तर करेक्शनचे देखील व्हिडिओ बनवलेले आहेत ऑलरेडी. व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. काही करेक्शन असतील तर करेक्शन देखील तुम्ही व्हिडिओ पाहून करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नवीन इलेक्शन कार्डसाठी अर्ज करू शकता. आणि यामध्ये काही डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.